सर्व स्वामी भक्तांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव सौ नेहा रामदास शिंदे या ताईंचा आहे. या ताई पारनेर जिल्ह्यातील रहिवासी आहे. खूप सुंदर असा अनुभव स्वामींनी यांना दिला आहे. ज्यांना खूप सेवा करून अनुभव येत नाही त्यांनी हा अनुभव नक्की बघावा, कारण स्वामी महाराज केलेल्या सेवेचं फळ योग्य वेळ आल्यानंतर कशा प्रकारे देतात या अनुभवातून आपल्याला कळणार आहे. योग्य वेळेची वाट आपण नक्की बघावी, स्वामींवरती विश्वास ठेवावा. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच स्वामींचे रोज नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती रोज येत असतात. आणि ज्यांना कोणाला अनुभव शेअर करायचे असतील त्यांनी या नंबरवरती आपले अनुभव शेअर करावे. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी माझा अनुभव लिहिताना खरंच स्वामींची प्रत्येक लीला मला आठवली आणि डोळ्यातून क नकळतपणे अश्रू वाहू लागले. माझ्या जीवनात स्वामींचे खूप मोठे स्थान आहे. स्वामी जर जीवनात आले नसते तर आज माझ्या लेकरांचं काय झालं असतं मी त्याची कल्पना देखील करू शकत नाही. माझ्या स्वामी आईमुळेच माझा आज संसार सुखी चालला आहे. मी खूप सेवा करायची, खूप म्हणजे खूप, पण मला कधीच अनुभव आला नाही, कधीच प्रचिती आली नाही. मला खूप वाईटही वाटायचं की मी एवढी सेवा करून मला काही अनुभव येत नाही, माझ्या मनासारखं काहीच होत नाही. हे लोक खूप अनुभव सांगतात, मला का बरं असा अनुभव येत नाही. मी स्वामींना देखील असेच म्हणायचे. असेच दिवस चालू होते. आमच्या घरामध्ये खूप भांडणं व्हायची, खूप म्हणजे खूप. माझे मिस्टर, माझे दोन मुलं आणि मी असं आमचं छोटंसं कुटुंब आहे. माझे सासू सासरे, जाऊ, दीर सर्वजण सेपरेट राहतात, आम्हीही सेपरेट राहतो. पण एकदा सेपरेट राहायला लागल्यानंतर कोणी कोणाचा विचार करीत नाही. सर्वजण आपल्याला परक्यासारखेच धरतात. आपल्याकडे काही वाईट घडलं तर त्यांना आनंद होतो. असं मी खूप वेळेस ऑब्झर्व केलं. आमचे जेव्हा भांडणं व्हायचे तेव्हा माझी जाऊला खूप आनंद व्हायचा, ती खूप छान राहायची. आणि ज्यावेळेस आमच्या घरात सर्व काही व्यवस्थित असायचं त्यावेळेस ती अशी हसून बोलायची नाही. त्यावेळेस मला खूप दुःख व्हायचं की असं ही का बरं करते. असेच दिवस चालले होते. स्वामी सेवा तीन अध्याय अकरा माळी तारक मंत्र अशा सेवा चालूच होत्या. आमच्या घरात पैशामुळे खूप भांडणं व्हायची, कारण घरात पैसा टिकतच नव्हता. माझे मिस्टर स्वभावाने तसे खूप छान आहेत, पण पैशाचं नेमकी काय होतं त्यांनी मला कधीच हिशोब सांगितला नाही. त्यामुळे मी जर घरात काही आणा असं म्हटली तर ते मला खूप बोलायचे, पैसेच नाही असं म्हणायचे. मग मला खूप राग यायचा की हे एवढे पैसे कमवतात, मग असं मी मुलांना काही आणायचं म्हटल्यानंतर हे नाही का बरं म्हणतात. मग आमचे खूप भांडणं व्हायचे. असेच एके दिवशी खूप भांडणं झाले, खूप म्हणजे खूप भांडणं झाले. त्या भांडणानंतर माझे मिस्टर रागानेच घरातून बाहेर पडले. मी त्यांची खूप वाट बघत होती, पण संध्याकाळ झाली, त्यांचा घरी यायचा पत्त्याच नाही. ते कुठेच त्यांची वाट मला दिसत नव्हती. काय करावे काही कळेना. मी खूप रडू लागली. स्वामींपुढे गेली. स्वामी, तुम्ही सर्व काही जाणता, सर्व काही माहीत आहे. तुमच्याशिवाय या लेकराला आता कुणाचाही आधार नाही. माझ्या या चिमुकल्या मुलांकडे बघा. हे मुले माझे नसून ते तुमचेच आहे. या मुलांना बापाची सावली हिसकावून घेऊ नका. बाप नसल्यानंतर खूप अवघड असते आणि एका स्त्रीचे जगणे जर नवरा नसेल तर खरंच खूप अवघड आहे, हे तुम्ही देखील जाणता. स्वामी, या लेकराकडे बघा. आत्तापर्यंत मी तुमची जर खरंच मनापासून थोडी जरी सेवा केली असेल, तुमचं नामस्मरण केलं असेल, तर त्या सेवेचं फळ मला आज पाहिजे आहे. आत्तापर्यंत माझ्या मनासारखं खरंच स्वामी कधीच झालं नाही. आज ते व्हावा अशी माझी इच्छा आहे. स्वामी, या सेवेचं फळ मला आज हवं आहे. द्या ना स्वामी, माझ्या मिस्टरांना लवकरात लवकर घरी आणावं. मी खूप म्हणजे खूप रडत होती. स्वामींपुढे चिठ्ठ्या देखील टाकल्या, तारक मंत्र म्हटली आणि त्यातून एक चिठ्ठी उचलली. मिस्टर घरी येतील की नाही? त्यावेळेस येतील असं आलं. त्यावेळेस मनाला धीर आला. आता स्वामींनी सांगितलंय म्हणजे येतील, स्वामी बरोबर त्यांना घरी आणतील असं मनामध्ये आलं. त्याच वेळेस मग मी झोपी देखील गेली. झोपी गेल्यानंतर मग दुसरा दिवस उगला. मी सर्वांना सांगितलं, सर्वीकडं शोधाशोध सुरू झाली, पण ते कुठेही सापडतच नव्हते. कुठे गेले काहीच माहीत नाही. आणि एक मग असंच चार पाच दिवस लोटले. खूप टेन्शन होतं. सर्वजण टेन्शनमध्येच होते. माझे मुलं देखील विचारायचे, आई बाबा कधी येणार आहे, कुठे गेले आहे, आम्हाला खाऊ कधी आणणार आहे. त्या ते असं बोलल्यानंतर खूप रडू यायचं. मी फक्त स्वामींचा धावा, तारक मंत्र आणि नामस्मरण ही सेवा चालू होती. डोळ्यातून पाणी अजिबात थांबत नव्हते. त्याच वेळेस मग माझे मिस्टर पाच सहा दिवसानंतर घरी परत आले. मिस्टरांना बघितल्यानंतर खूप बरे वाटले आणि मी त्यांना माफी मागितली. आता इथून पुढे मी असं कधीही करणार नाही आणि तुम्ही देखील व्यवस्थित राहा. आमचे खूप मग असं झाल्यानंतर ते मला बोलले की अगं वेडे, तूच काय तर मीही देखील आता असं काहीच वागणार नाही. जे काही करणार ते तुमच्यासाठीच करणार आहे. सर्व काही तुला विचारूनच करणार आहे, असं ते बोलले. त्यांच्यात एवढा बदल कसा झाला मला काही कळायला मार्ग नव्हता. त्यावेळी सर्वजण भेटून गेले. रात्रीची वेळ होती. आम्ही दोघेजणं बसलो होतो. तेव्हा ते मला सांगू लागले, अगं काय झालं ना की मी रोडवरती चाललो होतो. माझ्या विचार मनामध्ये विचार चालू होते की आता कुठल्या तरी बसखाली किंवा रेल्वेखाली जाऊन आत्महत्या करावी, असेच माझ्या विचारात मी गुंग होतो. आणि त्याच वेळेस काय झालं ना की एक भगवे वस्त्र घातलेले बाबा माझ्याकडे आले. खूप लांब त्यांनी शर्ट घातलेला होता, पायजमा घातलेला होता आणि ते माझ्याकडे आले. त्यांच्याकडे एक झोळी देखील होती. ते आले आणि ते मला बोलले, काय रे, कुठे चालला आहेस? त्यावेळेस मी त्यांना बोललो, मला माहीत नाही मी कुठे चाललो आहे. त्यावेळेस ते म्हटले की भूक लागली असेल ना? तर मी म्हटलो हो, दोन दिवस झाले मी काही एक खाल्लं नाही, मला कोणीच काही दिलं नाही, मी घर सोडून इथे आलो आहे. त्यावेळेस ते मला बोलले, घर सोडून येण्याचं कारण काय? मी त्यांना सर्व काही सांगितलं. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं, अरे म्हणे जेव्हा तुझे वडील होते तेव्हा तुला कसं वाटत होतं? तुझे वडील आहेत का? मी त्यांना बोललो की नाही, माझे वडील वारून खूप दिवस झाले, पण खरंच वडील होते तेव्हा खूप आधार होता. मी खूप टेन्शन फ्री होतो आणि खूप छान जगत होतो. जेव्हापासून वडील वारले तेव्हापासून माझ्या आयुष्यात खरंच खूप मोठे दुःख आणि संकट झेलावे लागत आहे. त्याच वेळेस ते मला बोलले, तुझे वडील होते तेव्हा तुला खूप आधार वाटत होता, तर ते तुझे जे घरी दोन पिल्लं आहे त्यांना आता कसं वाटत असेल याचा विचार तू कधी केलास का? ते जेव्हा असं बोलले त्यावेळेस माझ्या डोळ्यातून एका दोन दोन धारा लागल्या होत्या. खरंच बाबा, मी याचा कधी विचारच केला नाही. त्यांनी मला खूप समजावून सांगितलं, तुझी बायको देखील खूप प्रेमळ आहे असं ते मला सांगत होते. पण यांना सर्व कसं माहीत मला काही कळेना. मी त्यांना सहज प्रश्न विचारला, तुम्हाला माझ्या घरातलं एवढं कसं माहीत? त्यावेळेस ते बोलले की मला सर्वांचं सर्व माहीत असतं.
ते असं बोलले आणि हसले. आम्ही मग एका वडापावच्या दुकानावर गेलो. त्यांनी मला दोन वडापाव घेऊन दिले आणि पाणी देखील घेऊन दिलं. खाल्लं आणि आता बोलले, आता कुठेही जायचं नाही, सरळ आपल्या घरी जायचं आणि सुखी संसार करायचा, असं ते बोलले आणि मीही हो म्हटलो. त्यानंतर मी घरी येण्यासाठी निघालो तर मी मागे वळून बघितलं तर मला कोणी एक दिसत नव्हतं. मला आश्चर्याचा धक्का बसला. त्या क्षणी मी खूप ढसाढसा रडू लागलो आणि कळालं की खरंच तुझे स्वामी महाराज मला प्रत्यक्षात भेटण्यासाठी आले, माझी समजूत काढली आणि मला त्यांनीच आज घरी आणलं आहे. ते असं बोलल्यानंतर माझ्याही डोळ्यातून पाणी वाहत होते. माझा मोडलेला संपलेला संसार फक्त आणि फक्त स्वामींमुळेच आज सुरळीत चालला आहे. स्वामींची माझ्यावर खरंच खूप कृपा झाली आहे. मी केलेल्या सेवेचं फळ स्वामींनी आज मला दिलं आहे. खरंच स्वामी योग्य वेळ आल्यानंतर व्याजासकट त्यांची केलेली सेवा परत करतात याची अनुभूती मला आली. असा माझा छोटासा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला या ताईचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.